नवी पेठेतील कापड व्यापाऱ्याला बिटकॉईन चलनाच्या नावाखाली त्र्याहत्तर लाखांचा गंडा घातल्याची घटना समोर आली आहे.
व्यापाऱ्याला भुरळ पाडण्यासाठी आधी एक व्हॉट्सॲप ग्रुप तयार करण्यात आला. त्यानंतर व्यापाऱ्यानं बँकेत एस आय पी काढून गुंतवलेल्या साठ लाख रुपयांवर कर्ज काढलं. ते पैसे बिटकॉईनमध्ये गुंतवले. जमा झालेले पैसे काढण्यासाठी त्याच्याकडं अडतीस लाखांची मागणी करण्यात आली. त्यानंतर फसवणूक झाल्याचं व्यापाऱ्याच्या लक्षात आलं. या प्रकरणी त्यानं सायबर क्राईमकडं ऑनलाईन तक्रार दाखल केली. याबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती सायबर क्राईमचे निरीक्षक श्रीशैल गजा यांनी दिली. दरम्यान या व्यापाऱ्याची ओळख उघड करण्यास पोलिसांनी नकार दिला. सोलापुरात शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याचं आमिष दाखवून एकशे चोवीस जणांची फसवणूक केल्याप्रकरणी शेअर मार्केटचे तज्ज्ञ निवृत्ती पैलवान अटकेत आहेत. हे प्रकरण ताजं असतानाच बिटकॉईनमध्ये पैसे गुंतवणूक करण्यास सांगून नवी पेठेतील एका कापड व्यापाऱ्याला त्र्याहत्तर लाख रुपयांचा गंडा घालण्यात आला. या व्यापाऱ्यानं बँकेत एस आय पी काढून साठ लाख रुपये जमवले होते. त्या पैशातून गाळा खरेदी करण्याचा त्याचा विचार होता. मात्र त्या पैशावर कर्ज काढून त्यानं बिटकॉईनमध्ये पैसे गुंतवले. सुरुवातीला ते खरं असल्याचं भासवत त्याला काही रक्कमही देण्यात आली. त्यामुळं त्याचा विश्वास बसला. त्यानंतर आणखी रक्कम गुंतवण्यास व्यापाऱ्याला सांगण्यात आलं. त्यानं तब्बल त्र्याहत्तर लाख रुपयांची गुंतवणूक केली. ते पैसे काढण्याचा प्रयत्न केला असता मुदतपूर्व काढत असल्यानं व्यापाऱ्याकडं अडतीस लाख रुपये प्रक्रिया शुल्क मागण्यात आलं. त्र्याहत्तर लाखातून अडतीस लाख घ्या आणि बाकीचे परत द्या असं व्यापाऱ्यानं सांगितलं. मात्र परदेशी चलनाच्या नियमात ते बसत नाही असं सांगून पैसे देण्यास नकार देण्यात आला. व्यापाऱ्यानं अधिक चौकशी केली असता खातं बनावट असल्याचं आणि आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यानं ऑनलाईन तक्रार नोंदवली. या व्यापाऱ्याला भुरळ पाडण्यासाठी सुरुवातीला एक बनावट व्हॉट्सॲप ग्रुप तयार करण्यात आला. त्यावरील सर्व सदस्यही भामटेच होते. त्या ग्रुपवर मला आज इतका फायदा झाला अशी खोटीच बतावणी करण्यात येत असे. त्यामुळं या व्यापाऱ्याचा विश्वास वाढला. सन दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबर अखेर सोलापुरात सुमारे दोन हजार नागरिकांना विविध माध्यमातून सुमारे वीस कोटी रुपयांचा गंडा घालण्यात आल्याचं आकडेवारीवरून समोर आलं आहे. बिटकॉईन क्रिप्टोकरन्सीचं आमिष दाखवून फसवणुकीचे प्रकार वाढले आहेत. गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करताना आधी खात्री करून घ्यावी, बनावट व्यक्तींपासून सावध राहावं. व्यापाऱ्यांच्या फसवणूक प्रकरणाचा तपास करत आहोत अशी माहिती सायबर क्राईमचे पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी दिली.